लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ उल्हासनगरच्या नेताजी चौक परिसरात महेश पानशॉपवाल्याला पिस्तूल आणि चॉपरचा धाक दाखवून टोळीकडून लुटण्याचा प्रयत्न करण्यात आला होता मात्र पिस्तूलमधील मॅग्झिन खाली पडल्याने फायर झाले नाही आणि मोठा अनर्थ टळला आहे या टोळीने यानंतर नेवाळी परिसरातील महालक्ष्मी ज्वेलर्सवर दरोडा टाकण्याची तयारी केली होती मात्र हिल लाईन पोलिसांना या दरोड्याची गुप्त माहिती मिळाली आणि त्यानुसार सापळा रचून या टोळीतील सराईत गुन्हेगारांना उल्हासनगर हिल लाईन पोलिसांनी अटक केली आहे युवराज पवार उर्फल लोहार राहुल गायकवाड वासुदेव फकीरा कल्पेश बाविस्कर आणि अजय पिल्ले या दरोडेखोरांना उल्हासनगर हिल लाईन पोलिसांनी अटक केली आहे त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल जिवंत काढतोस वायर मिरचीपूड आणि चॉपर पोलिसांनी हस्तगत केलं आहे हे सर्व आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून ठाणे पुणे भिवंडी कल्याण या ठिकाणी शहरांच्या पोलीस ठाण्यांमध्ये त्यांच्यावर सत्तावीस प्रकारचे वेगवेगळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत काही गुन्हेगार हे फरार आहेत या, फरा या सगळ्यांना अटक करून पोलिसांनी न्यायालयात हजर केलं असता तीन ऑगस्ट पर्यंत सुनावण्यात आली आहे अठ्ठावीस तारखेला रात्र साडेचार पाच वाजण्याच्या दरम्यान सदर आरोपी युवराज पवार राहुल गायकवाड आणि त्यांचे इतर सदस्य हे नेवाळी भागामध्ये ज्वेलर्स दुकानावरती दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये येणार असल्याची बातमी खास बातमीदार मिळाल्यानंतर सदर आरोपी जागेच पथकाने त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंग झडतीमध्ये त्यांच्याकडे पिस्टल त्यांना मॅगझिन जिवंत काढतोच हत्यारामध्ये त्यांच्याकडे चॉपर असे नंतर दरोडा करण्यासाठी मिरचीची ची पूड वायर रस्शी असे साहित्य मिळून आले सदर आरोपी त्या पकडल्यानंतर काही दोन आरोपी आमदाराचा फायदा घेऊन त्या अधिकाऱ्याने पळून गेले त्या आरोपींचा लगेच पथक यांनी पाठला करून त्या दोन आरोपींना देखील ताब्यात घेतलेला आहे सदर आरोपी त्यांची पोलीस कस्टडी रिमांडमध्ये चौकशी तपास केला असता सदर आरोपी त्यांच्या विरुद्ध एकूण सत्तावीस गुन्हे ठाणे पुणे भिवंडी कल्याण अशा भागामध्ये असल्याचं आलेलं आहे राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत हो। आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी